नमस्कार सर,
नमस्कार,
नमस्कार
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
मी विलास शंकरराव पोपटकर, राहणार किनगाव, पोस्ट बतोडा, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
अ, नमस्कार पप्पू भाऊ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. राहुल अशोकराव शेंडे, वाघोली, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
आता या ज्या आपण आता चण्याच्या प्लॉटमध्ये आहे, किती एकरचा प्लॉट आहे सर?
दोन एकरचं आहे.
दोन एकर.
दोन एकरचा प्लॉट आहे. तुम्ही चांगले मित्र आहात दोघेजणं, तर धन्वंतरीचं ट्रीटमेंट वापरता, तर या चण्यामध्ये काय रिझल्ट जाणवतो आणि इथे धन्वंतरीचं कोणतं औषध कोणत्या टप्प्यावर वापरलं ते सांगा मला.
हो.
सर, जेव्हा मशागत झाल्याच्या नंतर <clears throat> पेरणीच्या वेळेस बिजोरीज आणि आर पी एसची बीज प्रक्रिया केलेली आहे सर.
बिजोरीच बीज बीज प्रक्रिया केली आहे.
आर पी एस शहात्तर आणि बिजोरीज वापरलं.
हो, आणि त्याच्यानंतर मग आत्ता फुटव्यांसाठी स्पेशली औषध मारलेलं आहे,
हं, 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 हं.
क्राऊड
स्प्राउटरिच आणि आर पी एस.
बरं. अ, हां हां
आणि आता जे पाच टक्के दोन टक्के फु फुलं आहे हे काढल्यानंतर याच्यावरती फ्लोराईज नावाचं औषध मारणार आर पी एसला घेऊन.
हं, हं. बरं, तर तुम्हाला या भागामध्ये काही शेतात मर रोग आहे चण्यावर, आपल्या शेतात मर रोग जाणवतो का?
हो सर, बरोबर प्रमाणे काहीच नाही, तुम्ही पूर्ण पाहून घ्या.
आहे का? कुठेच मर रोग नाही, पूर्णतः क्लीन आहे, शून्य टक्के आहे.
कुठंच नाही,
आणि जे झाडाची पण जी ग्रोथ आहे जी इतर शेता शेताच्या म पेक्षा वेगळी आहे, कारण खत नाही आहे महत्त्वाचं म्हणजे कुठलंही रासायनिक खत टाकलेलं नाही.
हां, ग्रोथ खूप छान, खत नाही म्हणजे इथे रासायनिक काहीच वापरलं नाही वा- वापरलं तुम्ही? हां
लोकांनी पंधराशे पंधराशे रुपये थैलीचं खत वापरूनही त्यांच्या चणामध्ये फरक जाणवतो.
हां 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 हं, हं, हं.
मररोगाचं प्रमाण जास्त आहे, पण आपल्या याच्यामध्ये एकही रुपयाचं खत नाही आहे. तुम्ही चेक करू शकता शेतीला.
अ- असा चण्याचा प्लॉट पहिले सेट झाला होता का धन्वंतरी वापरण्याच्या पहिले?
नाही नाही नाही, हे पहिल्यांदाच आहे,
हे पहिल्यांदाच आहे.
पप्पू भाऊ, असं वाटलं तुम्हाला?
नाही नाही,
पहिल्यांदाच दिसतंय.
ब बरं, या भागातल्या शेतकरी जे आता मर रोगाने त्रस्त आहे, तर त्यांनी त्यांना तुम्ही काय स- अ, हे द्याल, संदेश द्याल?
त्यांनी त्यांनी वापरायला पाहिजे. ते असे म्हणतात का औषध महाग आहे किंवा पहिले पैसे द्यावं लागते.
हां. हं, हं, हं.
पण आपण कृषी केंद्रामध्ये गेलं तर ते कृषी केंद्रवाले उधार देते उधार देते तर त्यांनी उधार जरी रिचानं नगदीचा खर्च काढला तर ह्या सारखाच पडते.
उधार देते, बरोबर आहे, सारखाच पडते, बरोबर आहे. तर इथे धन्वंतरीचं जर औषध, हां,
पण ते धन्वंतरीचं औषधीमध्ये कसे आहे, रिझल्ट आहे जबरदस्त
रिझल्ट चांगले आहे आणि हे रिझल्ट आपल्या डोळ्याच्या समोर आहे.
आणि हे डोळ्याच्या समोर आहे.
हां विलास सर, तर तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात?
बिलकुल सर,
मग ज्या लोकांना अ, चण्याचे उत्पादक शेतकरी आहेत त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
निश्चित सांगू सर, त्यांनी शंभर टक्के ह्या औषधीचा वापर केला पाहिजे. धन्वंतरीच्या खूप फायदा होईल सर.
फुटवे पण चांगले आहे आणि निरोगी निरोगी असं हे पीक आहे.
खूप मस्त आहे सर. झाडा झाडाची जाडी बघा सर तुम्ही, एकदम मस्त जाडी आहे. हे बघा झाडाची जाडी बघा.
हे बघा मित्र,
आताच अजून वेळ आहे त्याला, हे पूर्णपणे पॅक होईल सर जागा एक ते चार ते पाच दिवसामध्ये.
बस पूर्ण जागा पॅक होईल. तर नक्कीच विलास सर, अ, खूप जबरदस्त असा रिझल्ट या भागामध्ये घेतलेला आहे.
छान रिझल्ट आहे,
धन्यवाद. इतर शेतकऱ्यांनीसुद्धा हे वापरायला पाहिजे.
बिलकुल वापरायला पाहिजे सर.
धन्यवाद.